चिंतना श्री gurudev datta श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. झालेली आपली प्रगती बघा कुणालाच बघवत नाही, अगदी आपल्या घरच्यांनाही बघवत नाही. दाखवतात एक, करतात एक, असे सगळ्यांच्याच बाबतीत झालेलं आहे. अनुभव सगळ्यांनी घेतला असेल की आपली झालेली प्रगती आपल्या नातलग, आपल्या जवळच्याच लोकांना बघवत नाही. त्याच्यामुळे काय होतं, आपल्या प्रगतीवर दुष्परिणाम होतात. वाईट शक्तीचा प्रभाव जास्त असल्यामुळे, म्हणजेच काय तर कलियुगाचा प्रभाव जास्त असल्यामुळे त्यांची वाईट शक्ती आपल्या प्रगतीवर धारण करते आणि आपल्या प्रगतीला नजर लागण्याचं काम होतं. तर ही ह्या गोष्टी थांबाव्या. आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो, आपल्या कष्टाला यश सदैव स्वामी महाराजांच्या साथीने येत असतं, परंतु काही वाईट लोकांच्यामुळे वाईट शक्ती धारण होत असते आणि कुठेतरी आपल्या संसाराला, आपल्या प्रगतीला नजर लागण्याचं काम होत असते. तर ह्या गोष्टी थांबण्यासाठी आपण स्वामी मार्गातूनच todge करायचे. तर हे todge कोणते, हे उपाय कोणते, निश्चितच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, पहिल्यांदाच मी सांगितलं की आपली होणारी प्रगती ही फक्त आपल्यालाच आनंदमय देऊन देत असते, परंतु आपल्या अवतीभोवती लोक असणारे किंवा आपले नातलग असणारे तोंडावर फक्त आनंद दाखवतात, परंतु अंतर्मनातून जळत असतात, वाईट काहीतरी बोलत असतात. आणि हे प्रत्येका बाबतीत होतं. असं कोणी झालेलं नाही की आपल्या प्रगतीवर त्यांना खूप आनंद झालाय आणि त्यांच्या मनात एक सकारात्मक भावना आल्या आणि त्याच्यामुळे आपली जास्त प्रगती झाली, असं कुठेही बघायला मिळणार नाही. कलीचं युग आहे, त्यामुळे खूप लोक घात करतात, गोड गोड बोलूनच घात होतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या बाबतीत होऊ नये आणि ते करण्याआधी आपण एखादी गोष्ट घेण्याआधीच आपण हा तोडगा करायचा. तर हा तोडगा आहे, काळी पोतली आहे आणि ह्याच्यात todge केलेले आहेत. तर हे todge काय आहेत आणि ह्याच्यात कोणत्या वस्तू आहेत ह्या संपूर्ण सांगणार आहे. तर बघा, आपण कुठली वस्तू घ्या किंवा घर बांधायला काढा, गाडी घ्या, सोने खरेदी करा, कुणालाही नातलगांना बरं वाटत नाही. प्रत्येक जण मनातून म्हणत असतंय काहीतरी वाईट, पण तोंडावर म्हणत असतो खूप छान. सगळ्यांना माहित असतं की आपल्या प्रगतीवर कोण ना कोणतरी जळत असतं. तर त्यांच्या नजरेतून आपला बचाव होण्यासाठी आणि कलियुगात त्यांची वाईट शक्ती आपल्यावर न पडण्यासाठी आपण केंद्रामार्फतला हा तोडगा करायचा. तर छोटंसं काळं वस्त्र घ्यायचं, ह्यात तीन चिंचोके, तीन लवंगा, तीन वेलची आणि एक कमलगट्ट्याचं मणी घ्यायचं. ह्याच्यावर प्रभावी सेवा करायची. चिमूटभर हळद आहे, हे काळं वस्त्राच्यात पिवळं दिसत असं तुम्हाला मी जवळून दाखवते. आतमध्ये चिमूटभर हळद टाकले आणि हे काय करायचं, ह्याच्यावर सेवा करायची आणि हे आपल्या मेन प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस बांधायचं. तर हे बांधण्यामुळे काय होतं, त्यांची वाईट काही गोष्टी असेल ते बाहेरच जातात, आपल्या घरात प्रवेश करत नाही, आपल्या कुठल्या गोष्टीला नजर लागत नाही. तर तुम्ही मी ह्या वस्तू नीट सांगितल्या त्या ऐका.
याच्यावर मंत्र कोणता कर म्हणायचंय? ओम रीम रीम क्लीम क्लीम वसी वसी स्वाहा. ओम रीम रीम क्लीम क्लीम वसी वसी स्वाहा. ओम रीम रीम क्लीम क्लीम वसी वसी स्वाहा. तीन वेळा सांगितले. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांची म्हणायचे, एक माळ श्री गायत्री मंत्राची म्हणायचे, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची म्हणायचे, एक माळ कुबेर मंत्राची म्हणायचे आणि तो मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ. अशा गोष्टी केल्यामुळे आपल्याला वाईट शक्तीचा नजर लागणार नाही, वाईट शक्ती गृहप्रवेश करू शकत नाही, निगेटिव्हिटी बाहेर निघून जाईल, लक्ष्मीचा प्रभाव राहील, लक्ष्मी विष्णूंची सेवा पण त्याच्यावर केली जाणार आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचा याच्यावर आशीर्वाद मिळण्यासाठी स्वामी समर्थांचाही जप केला जाणार आहे. आणि मेन प्रवेशद्वारावर बांधायची, कुणालाही दिसेल अशा ठिकाणीच बांधायची, कोणी काही म्हणो. आपण कोणतीही वाईट शक्ती धारण करत नाही, कोणतीही अंधश्रद्धेला पाणी खत पाणी घालत नाही. आपण दिंडोरी प्रणित मार्गातील तोडगा करत आहोत, त्यामुळे कोणाला काहीही वाटो आपण मनापासून सेवा करतो, आपण कुणाचं वाईट चिंतत नाही. त्यामुळे आपलं वाईट चिंतायला लोक बरेचसेच असतात आणि वाईट कुठंतरी कलियुग असल्यामुळे आपल्या घरात ते प्रवेश करत असतात. त्यापासून बांधा घालण्यासाठी आपण आपलं मुलांचं, आपल्या नवऱ्याचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर असते. म्हणून आपण ह्या गोष्टीचा तोडगा करून मेन प्रवेशद्वाराजवळ बांधायचा, जेणेकरून वाईट शक्तीलाही दिसला पाहिजे आणि आपल्यालाही दिसला पाहिजे येता जाता. ह्या गोष्टीचा बांधा जर तुम्ही वेळच्या वेळ घालत असाल तर तुम्हाला कोणतीही वाईट प्रभाव शक्ती दिसणार नाही, तुमची प्रगती अजून होईल, प्रगती कोणी थांबू शकणार नाही. मग कितीही वाईट त्यांनी काहीही करायचा प्रयत्न करू द्या, ह्या गोष्टीपासून ते वंचितच राहणार आहेत. त्यांनाही कळणार नाहीये की आपण कसं सुरक्षित राहतोय. त्यांनी कितीही वाईट करायचा प्रयत्न केला तरी आपलं वाईट होणार नाहीये, एवढं लक्षात ठेवा आणि मनापासून हा तोडगा करा, खूप लाभदायक असतोय. आणि कुठं पाच पाचशे रुपयाचा खर्च नाही, दोन ते तीन रुपये जातील, चिंचोके घरातच मिळून जातात, चिंचाचा सीझन आहे. खूप सोपा पण प्रचंड कोटीचा लाभ देणारा आणि अतिशय शुभ फळ देणारा हा तोडगा आहे. सगळी कराल अशा आशा बाळगते आणि झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. आणि हा तोडगा तुम्ही करून मला अनुभवाचे बोल सांगा, कारण आसपास नव्हे तर नातलगांना सुद्धा आपली प्रगती बघवत नाही. त्यामुळे हा तोडगा करायलाच हवा आणि करावाच प्रत्येकानं, कारण आपली प्रगती वारंवार होत राहणार आहे. आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, स्वामी महाराज आपल्या पाठीशी असल्यामुळे आपल्या सेवेला नेहमीच बळकट येणार आहे, फलश्रुती मिळून जाणार आहे प्रत्येक गोष्टीची. आपली प्रगती झाल्या वाचून राहणार नाही आणि वाईट लोक आपल्या पाठोपाठ, जितकी प्रगती तितकी वाईट लोक असतात. त्यामुळे प्रत्येकाचा आळा घालायला आपण तोंडाने कोणाचं घाण करू शकत नाही, म्हणून ह्या गोष्टींचा तोडगा करायचा आणि आपलं संरक्षण करून घ्यायचं. असो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छोटीशी कमेंट करा. तुमचे प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा विसरू नका.